श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे लोक? सगळ्यांना माझा नमस्कार. मी आली मुंबईला. रात्री लाईव्हला येऊ नाही शकली, गाडीवर नेटवर्क नव्हतं म्हणून नाही आली, नाही तर तुम्हाला मी दाखवणार होते माझा प्रवास. तर मी तो व्हिडिओ काढलेला आहे. माझी खूप अपघात झाली बघायला गेलं तर, आणि मी उशिरा पोचली मुंबईमध्ये. तर आता माझं आज तारीख आहे कोर्टची, तर मी आज चर्चगेटला चालले, सेशन विटी कोर्टला चालले, म्हणजे सेशन कोर्ट विटीला तिकडं चालली मी. तर माझं तिथं आज तारीख आहे माझी. तर ती तारीख संपल्यानंतर ज्याला कोणाला मला भेटायचं असेल, माझ्या कोणतं मसाला घ्यायचा असेल, मसाला, मिरची पावडर, त्याच्यानंतर लसूण चटणी, हे सगळं मी घेऊन आलेले आहे. तर मला तुम्हाला भेटायचं असेल तर आता मी तिथं मला 11-12 वाजेपर्यंत मी तिथंच असणार कोर्टमध्ये. मला 12:30 म्हणजे मी 1 वाजेपर्यंत मी आझाद मैदानपाशी थांबणार, किंवा आता सेशन कोर्टला माझा फोन लागणार नाही, पण मी तरीसुद्धा नेटवर्क जिथं भेटेन तिथं मी थांबीन. तुमचं व्हॉट्सअप चेक करेन, मला व्हॉट्सअप कॉलिंग करा, मॅसेज करा, आणि तुम्हाला मसाला पाहिजे असेल तर हा, ठीक आहे. आणि मग मला तुम्हाला भेटायचं असेल तुम्ही भेटू शकता. तर मी आझाद मैदानच्या त्या बेंचवर एखाद्या बसीन मी तिथं, आणि तुम्ही तिथं या, आणि तिथं माझं नेटवर्क पण असणार फुल. तर तुम्हाला मला कॉल करा, मी तिथं थांबेन. तुम्ही माझ्याकडून मसाला घ्या, मला भेटून बी जावा, आणि काही प्रॉब्लेम नाही मला, ठीक आहे. आणि मला आता मी रात्रभर ताटून आली, रात्रभर म्हणजे मला झोपाय भेटलं नाही, काहीच नाही, कारण बसमध्ये कसलीही जागा जागा नव्हती. पण तरी पण देवाच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने, स्वामींच्या कृपेने, आमच्या मच्याच्या कृपेने मला जागा भेटली. लोक अक्षरशः बसून एसटीच्या खाली बसली, एवढी गर्दी होती बसला, हालत खराब झाली होती एकदम, माहिती आहे तुम्हाला. आणि माझा अर्धा जीव त्या सामानामध्ये, सामान मी ठेवलं होतं डिक्कीमध्ये. मला टेन्शन आलं होतं कोणी माझ्या डिक्कीतलं सामान जर घेऊन गेलं तर मी काय करू. <laughs> हा मेन मुद्दा झाला, म्हणजे हा मेन झाला होता, म्हणजे टेन्शन आलं होतं की बाबा ते कोणी टेन्शन माझं सामान तर घेऊन गेलं तर मला किती पछतावा होईल, किती टेन्शन येईल. एक ते मी सामान कधी डिकीत होत नाही, सामान मी जिथं बसते तिथंच होते, किती का सामान असलं तर. पण गाडी बुकिंग होती पूर्ण, त्याच्यामुळे आहे ना गाडीमध्ये जागाच नव्हता कसला. लोक गेले असतात फिरायला नवीन वर्षात इकडं तिकडं, ते आता येत असतात मुंबईला माघारी, तर त्याच्यामुळं. तर ठीक आहे, तर सगळ्यांनी मसाला घ्या, मला भेटा पण आणि मसाला पण घ्या. जर तुम्हाला घ्या तिकडे येता येत नाही तर तुम्ही माझ्या घराजवळ या, ठीक आहे. मी तुम्हाला इथं साईटला नंबर टाकते, ह्या नंबरवर मला व्हॉट्सअप मेसेज करा, व्हॉट्सअप कॉलिंग करा, चालेल, ठीक आहे. पण मसाला घ्यायचा असेल तरच मला कॉलिंग करा, माझी कळकळीची विनंती आहे. माझ्याकडे वेळ पण नव्हता व्हिडिओ बनवायचा आता, कारण मला चर्चगेटला इथे विटीला पोचायचे कोर्टमध्ये, माझी तारीख होती, म्हणून मी तारखेसाठी मी पटपट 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 धावपळ धावपळ आली. एक तर त्या मच्याचं माहिती आहे का प्लास्टिक केलं त्याने, वाटतं ते प्लास्टिक बी काढून टाकलं या. मला किती टेन्शन विचार करा.
हां, लय मला टेन्शन, पण तरीसुद्धा एवढं टेन्शन सोडून मी तिथं गावाला आले. माझा अर्धा जीव गावी, अर्धा जीव मुंबईमध्ये, अर्धा जीव त्या कोर्टामध्ये. काय करू माझ्या जिंदगीचं? एकटी बाई कुठं कुठं पळणार? म्हणून म्हणते, बिना मतलाचं प्लीज मला सतवू नका. तुम्हाला मसाला घ्यायचा असेल तर कॉन्टॅक्ट करा, नसन घ्यायचा तर व्हॉट्सअपला हाय बाय करा, मला कशी आहे म्हणून विचारा, त्याचा रिप्लाय मी नक्की देईन. ठीक आहे. एक माणूस आशाने असतं, आशाने माणूस तिकडे येतं आहे मसाला घेऊन. तर मी का चांगला 5-6 किलो येते घेऊन, मी तुम्हाला तिथे भेटते. आझाद मैदानपाशी मी थांबेन बघा, बस स्टॉपवर असेल ना तिथं बसलेले असेल मी, किंवा मला तुम्ही मेसेज करा, मी कुठंतरी असेल तुम्हाला सांगेन. फोन चालू ठेवला आहे मी. ठीक आहे. तर चला भावांनो, आता मी निघते. माझे खूप चांगला प्रवास म्हणजे तुमच्या सुखाने झाला आणि खूप लोकांनी मला मेसेज केलं होतं की हॅपी जलनरी, तर मी त्यांना thank you so much बोलते. खूप लोकांनी मला मेसेज पण केला त्या व्हॉट्सअपला. खूप लोकांना माहिती होतं की स्मिता चालली मुंबईला म्हणून. तर आली मुंबईला मी. तर आता हे नका विचारू की तू गावी कधी जाणार म्हणून, प्लीज. ठीक आहे, चला बाय. आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि यशचा व्हिडिओ बघत राहावा. यशनी मतलब मच्याला किती मस्तपैकी सांभाळतो. रात्री त्यांनी आपल्या जवळ झोपवला, आतमध्ये झोपवला. विचार करा, त्याला सकाळच्या पार दूध दिलं, औषध दिलं त्याला. आता त्याला परत तो डॉक्टरकडे घेऊन जाणार आहे. तर यशच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. जाऊन द्यावं, तो पण मला मदत करतोय. तुम्ही पण त्याला आपलं लेकरू म्हणून त्याला मदत करा, छान छान कमेंट करा. लेकरू हो का चिडचिड होतं, तर तुम्ही असं नका समजू की स्मिता तुला तो ओरडतो, तुला असं करतो, असं नका. लेकरं आहे शेवटी. जर आई छोट्या छोट्या बाच्चाचं मुलांचं हे करत बसणार तर लेकरांनी कोणाच्या तोंडाकडे बघायचं सांगा. तो माझ्यापाशी हट्ट नाही करणार तो कोणाजवळ हट्ट करणार? त्याला बाप पण नाही रे, बिन बापाचं लेकरू आहे. ठीक आहे. तर तुम्ही त्याचं मामा बना, नानी बना, काकी बना, मावशी बना, जे काय तुम्हाला रिश्ता बना ती बनवा. ठीक आहे. आणि कमेंटमध्ये त्याला लिहा की का यश तुझी मी मावशी. मी बघणार किती लोकांनी नावं टाकल्यात. ठीक आहे. आणि शेवटला मराठीमध्ये नाव टाका, मी त्यांचं नाव लाईव्हवर घेणार की ही माझ्या यशची मावशी, ही माझ्या यशची काकी, ही माझा मामा, ही दादा, ही आजचं मी यशचं ही बोलीन एकदम. ठीक आहे. तर नक्की यशच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. डिस्क्रिप्शन बॉक्सला लिंक टाकते, कमेंट बॉक्सला मी लिंक टाकते. काय चुकलं असेल तर माफी असावी. चला भेटूया चर्चगेटला. बाय.